नमस्कार, Sandhya fashion and beauty या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपले केस सुंदर, निरोगी, मुलायम हवे असे प्रत्येकाला वाटते. आपण केस चांगले व्हावेत यासाठी महागडे शॅम्पू, पार्लर ट्रीटमेंट घेतो, परंतु सुंदर मुलायम केस होण्यासाठी केसांना शाम्पू कसा लावावा हे माहीत असणं गरजेचं आहे. केसांच्या वाढीसाठी आवश्यक ते पोषण मिळणं गरजेचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत केसांना शाम्पू कसा लावावा, तसेच केसांच्या समस्येनुसार शाम्पू आठवड्यातून किती वेळा लावावा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. शाम्पू लावण्याआधी केस चांगले पाण्याने ओले करा. कोरड्या केसांवर शाम्पू कधीही लावू नये. केस धुण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करा. जास्त गरम पाणी केसांना लावू नये. शाम्पू डायरेक्ट केसांवर लावू नका, त्यात थोडं पाणी घालून फेस तयार करा. यामुळे शॅम्पूमध्ये असणाऱ्या केमिकलचा आपल्या केसांना त्रास होत नाही. शाम्पू टाळूवर लावा, बोटांनी हलके मसाज करा. शाम्पू लावल्यानंतर केस पाण्याने स्वच्छ धुवा. शाम्पू केसात थोडासा राहिला तरी देखील केस गळणे, कोंडा होणे यासारख्या समस्या निर्माण होतात. तुम्ही कंडिशनर वापरत असाल तर शाम्पू नंतरच लावा. दोन ते तीन मिनिटे कंडिशनर ठेवून केस स्वच्छ धुवावेत. केस वरून चांगले निरोगी असून देखील उपयोग नाही, ते आतून देखील मजबूत होण्यासाठी आहारात हिरव्या भाज्या, ड्रायफ्रूट्स, फळे, डाळी यांचं सेवन करा आणि भरपूर पाणी प्या. रोज सात ते आठ तास पुरेशी झोप घ्या. तुमचे केस तेलकट असतील तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवा. कोरड्या केसांना एक ते दोन वेळा शाम्पू करा. रोज शाम्पू करत असाल तर केसांसाठी ते धोकादायक आहे. शाम्पू करण्याआधी नारळ तेल किंवा बदाम तेल एक तासभर केसांना कोमट करून लावा आणि नंतर केस धुवा. यामुळे केस सॉफ्ट होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते देखील कमेंट्स करून नक्की सांगा.